शेतकरी मित्रांनो, सोळाशे रुपयाचा असलेला हा पार्ट हा डिझेल गाडीला, सीएनजी गाडीला किंवा पेट्रोल गाडीला सगळ्यालाच असतो. आणि एका ह्या पार्टमुळं आपल्या एका बांधवाची जी गाडी आहे त्याचा हे पूर्ण इंजिन उतरावं लागलेलं आहे. जवळजवळ चाळीस पन्नास हजारापर्यंत खर्च किंवा त्यापेक्षा जास्त खर्च त्यातून त्यांचा होणार आहे. तर या पार्टची गरज काय, बदलावं कधी लागतो आणि हा न बदलल्यावर काय काय अडचणी येतात ते आपण त्यांच्याकडून जाणून. आपले जे भाऊ आहेत आकाश भाऊ, चांगले शेतकरी आणि साईड बिझनेस म्हणून हा त्यांचा गॅरेज लाईनचा व्यवसाय फार चांगल्या प्रकारे ते उत्तमरित्या सांभाळतात. त्यांचा पहिला व्हिडिओला तुम्ही फार प्रेम दिलं आणि चांगल्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी पोहोचू शकलो. शंभर टक्के आपण शेतीचेच व्हिडिओ टाकत असतो, पण हे सुद्धा शेतकरी आहेत, ही गाडी सुद्धा शेतकरीच बांधवाची आहे आणि आपण ग्रामीण भागात राहतो तर शेतकऱ्याच्याच गाड्या आहेत. आणि ज्यांच्याकडे गाडी नाही त्यांनी हा व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल, ज्यांच्याकडे गाड्या आहेत आणि ज्यांनी हा पार्ट बदलायची गरज असेल त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच बघावा. तर भाऊंची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम.
राम राम. माझं नाव आकाश येठे, आपलं घनसावंगी पिंपळगाव रोडला माऊली गॅरेज आहे.
आप
आणि हा पार्टचं म्हणजे कारण असं आहे, एक लाख किलोमीटरच्या नंतर हा प्लास्टिक पार्ट आहे आणि याच्यामध्ये जो वाल आहे थर्मोस्टेट वाल, ही वाल काय करतो, ऐंशी डिग्रीला ज्यावेळेस टेम्परेचर जाईन त्यावेळेस वाल ओपन होतो आणि इंजिनमधलं गरम पाणी रेडिएटरमध्ये थंड व्हायसाठी येतं आणि नंतर इंजिनमध्ये वापस जाते मीडियम टेम्परेचरला आणायसाठी.
हो. हो. बर. बर.
पण काय कारण कारणास्तव काय होतं, ज्यावेळेस लाख किलोमीटरच्या पुढे गेले की याच्यामधली जी क्वालिटी आहे ती कमकुवत होती, ते वाल काय होतो क्रॉक म्हणजे बेंड होतो, तो क्रॉस होतो.
बर हां बर. बर.
त्याच्यामुळे काय होतं, एखादी पाणी गाडी गरम झाली तर पाणी थंड व्हायसाठी समोर येत नाही रेटरकडे, ते इंजिनमध्येच गरम होऊन जळून जातं.
हो.
मग कस्टमरला काय वाटतं, सकाळी ते चेक केलं गाडीमध्ये पाणी आहे, ऑइल आहे, मग गाडी गरम का झाली आणि गॅस किट का गेली, त्याचं मेन हे मुख्य कारण आहे.
बरं, आता हा गे हा किती किलोमीटर बदलायला पाहिजे?
हा हा लाख एक लाख किलोमीटरच्या नंतर जर एक दीड लाख किलोमीटर जर गाडी झाली तर हा वॉल काढून बदलून टाकायला पाहिजे. एक सोळाशे रुपये प्राईज आहे याची, सोळाशे एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपयाच्या वर नाही. एक सहाशे रुपये लेबर चार्ज राहतो त्याचा रिप्लेस करायचा.
बरं, हा डिझेल गाडी हा बसलाय बसवायचा, पण ते सहाशे जर किंवा सीएनजी असो.
हा हा डिझेल असो डिझेल असो पेट्रोल असो, पेट्रोल पेट्रोल गाडीला ते असं रिप्लेस करायची गरज नाही.
बर.
पेट्रोल गाडीला फक्त ते लोखंडी वाल असतोय, त्यातला वाल काढून टाकायचा, त्याची जी कॅप असते ती लोखंडी असते, रिप्लेस करायची गरज नाही. फक्त डिझेल गाड्यालाच असं साईडला दिलेला असतो जो की तुम्ही रिप्लेस करू शकता.
बर. याचं नाव काय?
याचं थर्मोस्टेट बॉडी आणि याच्यामध्ये थर्मोस्टेट वाल असतो.
थर्मोस्टेट बॉडी.
हा
बर. याचं मेन कारण काय की ऐंशी डिग्री टेम्परेचर गेलं की त्यातून पाणी ते सोडतं, त्याला से त्याला जे काही असतं ते सेन्स करतं त्याला, आणि त्या इंजिनमध्ये पाणी याच्या याच्यामध्ये याच्या रेटरमध्ये
हा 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 सर्क्युलेशन होतं, सर्क्युलेशन होतं रेटरमध्ये. आणि रेटरमध्ये फॅन ऑफ पण होतो एक तीस एक मिनिटासाठी, म्हणजे तीस सेकंद, एक मिनिटाच्या बी कमी, तो थंड करतो आणि बंद होतो.
बरोबर. हा हा हा.
तेवढ्या टायमात फॅन बंद झाल्याच्या नंतर पाणी डबल इंजिनमध्ये सर्क्युलेशन होतं.
आता ह्या गाडीचं जे काम केलं तुम्ही ह्याच कारणामुळे पूर्ण इंजिन खोलावं लागलं.
ह्याच कारणामुळं, कारण की कस्टमरनं हा कस्टमर नागपूरला निघलेला होता घनसावंगी घेऊन.
इंजिन दाखवा. बर.
ज्यावेळेस ते नागपूरपर्यंत पोहोचले तर त्यावेळेस काय झालं, त्यांनी गाडीमध्ये सकाळी निघताना ऑइल पाणी सर्व चेक केलं, पण अचानक रस्त्यामध्ये गाडी गरम झाली आणि बंद पडली गरम होऊन.
हो. बर. हो.
मग त्यांनी बघितलं तर बघितल्यानंतर काही प्रमाणात पाणी बी आढळलं द्यायला.
हो.
ज्यावेळेस फिरकीकडून तिथे मॅकॅनिक बोलावलं आणि सोडलं, पाणी पाणी निघलं काय त्याच्यामधून, पण त्यामध्ये पाणी आहे, ऑइल आहे, मग गाडीचं इंजिन जाम झालं का?
बरोबर.
ज्यावेळेस आपण त्याचं फॉल्ट चेक केला तर हा थर्मोस्टेट वाल आहे जवळ आहे. हा थर्मोस्टेट वाल जो आहे का, हा वाल असं सरळ वर्किंग व्हायला पाहिजे आणि या समोरच्या साईडनं जे दिसतंय या समोर साईडनं क्रॉस होऊन ते बेंड झालता, त्यांना इकडं पाणी यायची जी पोझिशन आहे ते लॉक केलं, ते पोझिशन लॉक केल्यामुळं पाणी रेटरकडे आलंच नाही थंड व्हायला, ते आतमध्ये गरम होऊन गाडी सीज जाईल.
हम्म. हो जागा हा बंद केली होती. हा बर, म्हणजे ह्या ह्या पार्ट जर बदलला नाही योग्य वेळेवर, याला तडा गेला समजा, हे फुटलं तरी पाणी ते तरी पाणी लिकेज होणार, किंवा मग हा जर खराब झाला तर पाणी तुम्हाला त्याच्या पाण्या काय म्हणू आपण त्याला, पाण्याचं टाकतो त्याला, कुलन टाकतो त्याला, रेडिएटर रेडिएटर किंवा त्याची जी टाकी असते त्याच्यात तुम्हाला ते पाणी दिसल, पण ते इंजनमध्ये सर्क्युलेट होणार नाही.
हा हा हे तडा गेला तर मग तुम्हाला लिकेज होते. हा कूलंट टाकतो रेडिएटर. हा
सर्क्युलेट नाही झालं की ते इंजन गरम होणार आणि पूर्ण इंजन उतरावं लागणार.
तर
त्याच्यामध्ये बरं खराब झाल्यानंतर त्याच्यात काय काय जातं?
खराब झाल्यानंतर पूर्ण इंजिन सीज होतं तुमचं, कारण की गरम न झाल्यामुळं पिस्टनला गरम झाल्यामुळं डायरेक्ट जाम होते ना ती, त्याच्यामुळे पूर्ण गॅसकिट जाते.
हो, थंड न झाल्यामुळे. हा हा तर पिस्टन खराब होतं.
गॅसकिट गेल्यानंतर जाम झाल्यानंतर गाडी लगेच तात्काळ जर बंद केली तर कस्टमर गॅरेजवाला कोणी काय म्हणतं ऑइल आहे का पाणी आहे का बघा, मग कस्टमर काय म्हणतो हा सगळं आहे, मग कस्टमर मेकॅनिक काय समजतो की दुसरा काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, मग ते धक्का मारून वगैरे गाडी चालू करण्याचा प्रयत्न करतात, मग एकदा दोनदा चालू होती गाडी, पण डबल बंद पडली की पूर्ण जाम होऊन जाते गरम झाल्यामुळे.
हो हो तर याचा विचार आपण नक्कीच करावा. त्याचं बदलण्याची फी, ते हे जे पैसे ते किती
सोळाशे ते एकोणीसशे रुपये प्राईज आहे याची. पेट्रोल हा पेट्रोल गाडीला तर नुसती खोलून रिप्लेस काढून टाकायचं ते वॉल, नाही टाकलं तरी चालतंय, कारण की वॉल वॉल सिस्टम कुठं दिलेली ज्यावेळेस जिथं मायनस टेम्परेचर आहे किंवा मायनस टेम्परेचर असल्यामुळे इंजिन बार बार थंड झाले की तुम्हाला हीटर द्यावं लागणार, बार बार हीटर दिल्यानंतर पाच मिनिटं गाडी चालू होणार नाही, ह्या कारणामुळं थर्मोस्टेट वाल दिलेलं आहे कंपनीनं.
वालची? बर बर
कारण काय गाडी कुठं कुठं विकन परचेस होईन सांगता येत नाही. मग हिमालयाच्या ठिकाणी कसं असते मायनस टेम्परेचर राहते, तर त्या ठिकाणी बी गाडी चालू व्हावा एका सेल्फमध्ये, त्याच्यासाठी दिलेलं आहे.
हम्म. बर बर तर हा जर पार्ट तुम्ही
कारण ते ऐंशी टेम्परेचरवर काय करतो पाणी धरून ठेवतं आणि इंजिनचं टेम्परेचर गरम लेवलला करून ठेवतो.
आता इथं सांगितलं मी सोळाशे ते एकोणावीसशे रुपये हा पार्ट येतो आणि बसवायचा खर्च किती?
किंमत आहे त्याची आणि सातशे सातशे ते आठशे रुपये किंमत आहे बसवायची मजुरी, लेबर चार्ज हा वरच्यावर जास्त काही खोलायची गरज नाही, काय नाही.
मजुरी आहे जे वरच्या वर बदलता येत. पण जर हे फुटलं किंवा खराब झालं तर पूर्ण इंजन काढावं लागतं.
नाही फुटलं खराब झालं तर नाही काढावं लागत, पण जर गनिमत याच्या वाल जर बेंड झाला ते तुम्हाला लक्षातच येणार नाही.
बर हा हा बरोबर.
हा
ते एक लाख किलोमीटर जर चाललं जर बेंड झाला तर मग हे प्रॉब्लेम येतो.
बस.
म्हणजे गाडी वरून कितीही चांगली दिसली तरी ह्या बारीक सारी गोष्टी आपल्याला जर गाडी वापरत असाल तर नक्कीच याचा विचार करावा आणि चांगले आपले जे मित्र आहेत, गॅरेजवाले आहेत, त्यांच्याशी जाऊन चर्चा करावी आणि नंतर हे आपण बदलायला हरकत नाही असं मला वाटतं. टायमिंग चेन कधी बदलायला पाहिजे त्याचा व्हिडिओ फार चांगला त्यांनी आपल्याला चॅनलवर आपलं तुम्हाला बघायला मिळेल. तर टायमिंग चेन वेळेवर बदलली पाहिजे आणि तसाच हा वा जो वाल आहे तो सुद्धा वाल नक्कीच बदलायला. ऑइल पाणी हे त्याचा जीव आहे, हवा एक जीव आहे, तर तो जर वेळच्या वेळेवर जर आपण त्याला चेक केलं नाही आणि जर अशा अडचणी आल्या तर मग हे असं इंजन बाहेर पडतं आणि जवळजवळ पन्नास एक हजार रुपये घेऊन बसतं. तर नक्कीच आकाश भाऊने फार चांगली माहिती दिली आणि त्यांना आपण धन्यवाद देऊ, त्यांच्या व्यवसायासाठी शुभेच्छा करू. धन्यवाद. राम राम.
ओके.